नमस्कार मैत्रिणींनो, मी मोक्षदा, मोक्षदाच किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पितृपंधरवडा चालू झालेला आहे आणि आपण पितृपंधरवडा चालू झाल्यानंतर आपल्या घरातील दिवंगत व्यक्तींसाठी आपण खीर बनवत असतो. तर अशा वेळेस अचानक दुकानात जर खीर मिळत नाही किंवा गडबड असेल किंवा दुकानातून आणायला कोणी नसेल तर आपण ही खीर घरच्या घरी आपण जे गहू वापरतो पिठासाठी त्या गव्हापासून आज बनवणार आहोत. तर इथं मी एक वाटी गहू घेतलेले आहे पाकडून स्वच्छ करून. आता त्याच गव्हाला मी पाणी घालून स्वच्छ धुवून घेत आहे. पहा, आता गहू धुतल्यानंतर यामध्ये गहू भिजतील एवढं पाणी टाकायचं आहे आणि 15 ते 20 मिनिट चांगलं ह्याला आपल्याला भिजू द्यायचं आहे. आता हे भिजवण्यासाठी मी ठेवून देत आहे. इथं पाहू शकता, आता 15 ते 20 मिनिट झालेले आहे. गहू भिजलेत का आपण पाहूयात. तर इथं गहू भिजलेले आहेत पहा, इथं बघू शकता गहू असे टम फुगलेले आहेत. तर आपण एक गहू बघून चेक करायचा आहे. तर ह्या गव्हाच्या वर थोडीशी वरची जी कातडी असते गव्हाची ती सुरकुतलेली आहे, म्हणजे आपला गहू आता तयार झालेला आहे. तर हा पाण्यातला गहू आपल्याला पाणी काढून घ्यायचा आहे. एका भांड्यावर मी स्वच्छ धुतलेलं कापड घातलेलं आहे. आता त्या कपड्यावर मी भिजत टाकलेले गहू काढून घेत आहे. पहा, पाणी निथळल्यानंतर पूर्ण व्यवस्थितरित्या घेऊन टाकायचं आहे. पाणी निथळून घ्या पूर्ण. पाणी निथळल्यानंतर आपल्याला ह्याची गाठोडी बांधायची आहे. अगदी दाबून दाबून पाणी काढा ह्याच्यामधलं. आता ही गाठोडी आपली बांधून झालेली आहे. आता बांधलेलं हे जे गाठोडं आहे तर हे गाठोडं आपल्याला 20 ते 25 मिनिट झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून गहू भिजलेले आहेत ते फुगतील. इथं बघू शकता 20 ते 25 मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं आहे. 25 मिनिट झालेले आहे, गहू काढलेले आहेत आणि पसरून ठेवलेले आहेत मी स्वच्छ कपड्यावरती. आता हे पसरून ठेवलेले गहू 10 मिनिट वाळवायचे आहेत. 10 मिनिट वाळवल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू असं 2 ते 3 वेळा करायचं आहे. इथं बघू शकता 2 ते 3 वेळा मिक्सर बंद चालू केल्यानंतर गहू कसे झालेले आहेत. कोंडा एकीकडं आणि गहू एकीकडं अशा पद्धतीने आपले गहू झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला कडकडीत उन्हात किंवा सावलीमध्ये वाळवून घ्यायचे आहे. इथं बघू शकता गहू व्यवस्थित वाळलेले आहेत. आता कडकडीत उन्हामध्ये वाळलेले गहू मी सुपाच्या साहाय्याने पाकडून घेत आहे. पाकडल्यानंतर गव्हाचा कोंडा एका बाजूला निघतो आणि पांढरे शुभ्र स्वच्छ गहू आपल्याला मिळतात.
इथं बघू शकता अशा प्रकारचा कोंडा पूर्ण गव्हाचा निघालेला आहे. गहू छानसे पाकडून घेऊयात. जर त्याला थोडंसं लागलेलं असेल असं वाटत असेल तर हाताने थोडंसं चोळून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे सर्व कोंडा गव्हाचा काढून टाकायचा आहे. इथं बघा बिना पॉलिश केलेले घरच्या घरी सडलेले खिरीचे गहू तयार झालेले आहेत. अशी मऊसूत खीर होते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू